नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट मीठाची पालक भाजी. तर त्यासाठी सर्वात आधी आपण एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण palak bhaji टाकू. मी इथे 1 जुडी palak bhaji अशा प्रकारे बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चांगल्या प्रकारे तेलमध्ये परतून घेऊया. आता आपण एक चमचा घेऊया, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकूया. त्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेल्या टाकूया. लसूण चांगलं परतले पाहिजे. लसूण आपलं चांगलं लाल झालेलं आहे. आता आपण हे भाजीमध्ये टाकून 1 मिनिट झाकून ठेवूया. तर आता आपण यामध्ये स्वादानुसार मीठ टाकू. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे भाजी एकदा नक्कीच बनवून बघा, खायला खूप चविष्ट लागते. आणि आजचा आपला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
छोऱ्या नाही ना द्या.
बस.